Navodya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी चौथी M T S B T S या गणित या विषयाची तासिकाच्या ह्याच्यामध्ये आपण तिसरी चौथी M T S B T एसची गणित या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. त्यामध्ये संख्यांचा लहान मोठेपणा हा घटक अभ्यासणार. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, काल आपण काही प्रश्न दिले होते, त्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला ते सोडवून पाठवलेले आहेत. तर एकशे शंभर आणि एकशे एक पाचवा प्रश्न काय होता, हे सॉरी तिसरा प्रश्न काय होता, तीनशे दोनशे नव्याण्णव, तीनशे आणि दोनशे नव्याण्णव यापैकी आपल्याला या ठिकाणी संख्यांचा लहान मोठेपणा म्हणजे कोणतं चिन्ह येईल, तर तीनशे ही संख्या दोनशे नव्याण्णव पेक्षा कशी आहे, मोठी आहे, पेक्षा मोठी हे चिन्ह येईल. चला, त्यानंतर आठशे नव्याण्णव आणि नऊशे एकोणनव्वद या ठिकाणी आठशे नव्याण्णव ही संख्या नऊशे एकोणनव्वद पेक्षा लहान आहे. आठशे नव्याण्णव ही संख्या नऊशे एकोणनव्वद पेक्षा लहान आहे. त्यानंतर शंभर आणि एकशे एक, शंभर आणि एकशे एक, तर या ठिकाणी आपल्याला कोणतं चिन्ह येईल, शंभर ही लहान आहे एकशे एक पेक्षा किंवा शंभर पेक्षा एकशे एक मोठी आहे. शंभर पेक्षा एकशे एक ही संख्या मोठी आहे. पुढचा आठवा प्रश्न काय, आपला सहावा प्रश्न काय होता, पाचशे पन्नास आणि पाचशे पाच यापैकी आपल्याला या ठिकाणी लहान मोठेपणाचं चिन्ह आपल्याला ठेवायचं आहे. तर पाचशे पन्नास मोठी आहे कुणापेक्षा, पाचशे पाच पेक्षा. पाचशे पन्नास ही संख्या मोठी आहे पाचशे पाच पेक्षा, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता, आठशे नव्याण्णव आणि सातशे एकोणनव्वद, आठशे नव्याण्णव आणि सातशे एकोणनव्वद, तर या ठिकाणी कोणतं चिन्ह येईल, आठशे नव्याण्णव ही मोठी आहे सातशे एकोणनव्वद पेक्षा.
त्यानंतर दोनशे पन्नास आणि दोनशे पन्नास दोन्ही सारखे आहेत. आता कोणतं चिन्ह, तर या ठिकाणी बरोबरचं चिन्ह येईल. या ठिकाणी काय येईल, बरोबरचं चिन्ह येईल. या ठिकाणी काय येईल, बरोबरचं चिन्ह. दोन्ही संख्या जर समान असतील तर त्या ठिकाणी बरोबरचं चिन्ह येतं. पुढचा प्रश्न चारशे अठ्ठेचाळीस आणि चारशे बत्तीस. आता या ठिकाणी चारशे अठ्ठेचाळीस ही संख्या मोठी आहे चारशे बत्तीस पेक्षा. चारशे अठ्ठेचाळीस ही संख्या मोठी आहे चारशे बत्तीस पेक्षा. पुढं नऊशे एक्क्याऐंशी आणि नऊशे अठरा, नऊशे एक्क्याऐंशी आणि नऊशे अठरा. आता या ठिकाणी आपल्याला नऊशे एक्क्याऐंशी ही संख्या मोठी आहे नऊशे अठरा पेक्षा. नऊशे एक्क्याऐंशी ही संख्या मोठी आहे नऊशे अठरा पेक्षा. पुढं एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस आणि एक हजार तीनशे एकोणनव्वद. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला हजार स्थानचा अंक दोन्ही ठिकाणी सारखाच आहे. मग शतक स्थानचा अंक पहा, शतक स्थानी इथं दोन आहे, इथं तीन आहे, मग मोठी कोणती झाली तर ही झाली. एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस पेक्षा मोठी आहे एक हजार तीनशे एकोणनव्वद. आलं का लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चार हजार आठशे वीस आणि चार हजार आठशे पन्नास. या ठिकाणी काय करायचं, हजार स्थानचा अंक दोघाचा आहे बघा, इथं काय चार आहे, इथंही काय चार आहे, दोन्ही ठिकाणी चारच आहे हजार स्थानी. त्याच्यानंतर शतक स्थानी पाहायला गेलं तर इथं आठ आहे, इथं आठ आहे, हे दोन्ही आहे. आता हजार स्थानी समान आहे, शतक स्थानी समान आहे. आता दशक स्थानी पहा, दशक स्थानी इथं दोन आहे, इथं पाच आहे, मग हे मोठं आहे पाच असल्यामुळं, म्हणजे चार हजार आठशे वीस पेक्षा चार हजार आठशे पन्नास ही संख्या मोठी आहे. चार हजार आठशे वीस पेक्षा चार हजार आठशे पन्नास ही संख्या मोठी आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न नऊ हजार आठशे शहात्तर आणि नऊ हजार आठशे सदुसष्ट या दोघांमध्ये आपल्याला लहान मोठं ठरवायचं आहे. हजार स्थानी बघा इथं नऊ आहे, इथं काय नऊ आहे, समानच आहे. मग त्याच्यानंतर पुढं चला, शतक स्थानी पहा, इथं आठ आहे, इथं आठ आहे. आता दशक स्थानी इथं सात आहे आणि इथं सहा आहे, तर मग नऊ हजार आठशे शहात्तर ही संख्या मोठी आहे नऊ हजार आठशे सदुसष्ट पेक्षा. नऊ हजार आठशे शहात्तर ही संख्या मोठी आहे नऊ हजार आठशे सदुसष्ट पेक्षा. आलं का लक्षात?
चला जाटव सर, मी पोलीस भरती तयारी करत आहे. बर, छान. पुढचा प्रश्न, मग आता हे तिसरी चौथीचे आहे. तुम्हाला पोलीस भरतीची जर तयारी करायची असेल तर सहा वाजता आपली पाचवी पाचवीची जी तासिका आहे नवोदय स्कॉलरशिपची, ती तासिका रेग्युलर गणिताची करा. त्या ठिकाणी तुमचं गणित परफेक्ट होईल. आणि सकाळी सव्वा पाच वाजता बुद्धिमत्तेची तासिका होती, मग ती आठवीसाठी आहे, पाचवीसाठी बुद्धिमत्ता आहे, पोलीस भरती विविध स्पर्धा परीक्षेसाठी सव्वा पाच वाजता आहे, ती तासिका बुद्धिमत्तेसाठी करत चला. पुढचा प्रश्न आठ हजार सातशे बेचाळीस आणि पाच हजार सातशे बेचाळीस यातला आपल्याला फरक काढायचा आहे. तर हजार स्थानी इथं आठ आहे, इथं पाच आहे. इथंच पहिल्याच अंकावर आपल्या लक्षात आलं की आठ हजार ही मोठी आहे, या पाचपेक्षा आठ मोठा आहे, म्हणजे आठ हजार सातशे बेचाळीस मोठी आहे पाच हजार सातशे बेचाळीस पेक्षा. हे काल दिलेले प्रश्न होते, बऱ्याच मुलांनी सोडवून मला पाठवले होते. ज्यांनी ज्यांनी पाठवले त्यांचं अभिनंदन. पुढे जाऊ आपण आता. दोन हजार एकशे त्रेचाळीस कॉमा दोन हजार चारशे तेरा कॉमा दोन हजार एकशे चौतीस व दोन हजार तीनशे चौदा यापैकी लहान संख्या कोणती? यापैकी लहान संख्या कोणती? पहा, दोन हजार एकशे त्रेचाळीस, दोन हजार चारशे तेरा, दोन हजार एकशे चौतीस आणि दोन हजार तीनशे चौदा. तर पहा, इथं हजार स्थानी दोन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, सगळीकडे दोन आहे हजार स्थानी. मग आता आपण शतक स्थानी पाहू. शतक स्थानी इथं एक आहे, इथं चार आहे. पहा, इथं एक आहे, इथं तीन आहे. मग आता इथं एक आहे, हे चार आहे, एक आहे, तीन आहे. मग आता हे मोठे आहेत, हे चार तीन. आता या दोन्हीपैकीच ला आपल्याला लहान पाहिजे. मग आता हे लहान आहे, या चारपेक्षा आणि तीनपेक्षा एक लहान आहे ना, मग एक ही दोन ठिकाणी आहे. मग आता दशकस्थानी पहा, इथं चार आहे, इथं तीन आहे, म्हणजे चार मोठा आहे, म्हणजे लहान काय झाले दोन हजार एकशे चौतीस ही संख्या लहान आहे. दोन हजार एकशे चौतीस ही संख्या लहान आहे.
दोन हजार एकशे चौतीस ही संख्या लहान आहे. ही तेरा आहे पण इथं चारशे आहे, ही एकशे आहे, मोठी आहे दोन हजार चारशे तेरा. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तीन हजार एकशे एकोणनव्वद एक रिकामी चौकट आहे आणि तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव या रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह लिहा. योग्य चिन्ह लिहा. पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन, पर्याय चार. कोणतं चिन्ह येईल या चौकटीमध्ये? कोणतं चिन्ह येईल? तीन हजार एकशे एकोणनव्वद आणि तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव. आता या ठिकाणी हे तीन हजार इथंही आहे, इथंही आहे. हजार स्थानी पाहिलं समान आहे. शतक स्थानी पहा, इथं एकशे आहे, इथं एकशे आहे, दोन्ही ठिकाणी समान आहे. दशक स्थानी इथं आठ आहे, इथं नऊ आहे. मग काय येईल? तर तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव ही मोठी आहे कुणापेक्षा? तीन हजार एकशे एकोणनव्वदपेक्षा. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? स्वरा भायगुडे, क्षीरसागर, निर्मळ, मोरे, चिंचनकर, वाघमारे, कुलगडे, कोतावडे, सावळ सावळकर, वैष्णवी गुराळकर, जाटव. आलं का लक्षात? आता पुढचा प्रश्न, पाच ह आणि एक रिकामी चौकट आहे, पाचशे द. तर योग्य रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह लिहा. रिकाम्या चौकटीत योग्य चिन्ह लिहा. काय दिले चिन्ह? पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं. काय चिन्ह येईल पहा, पाच ह आणि पाच द. आता आपल्याला माहित आहे, काय माहित आहे? एकक म्हणजे एक, दशक म्हणजे हे एक, एकक म्हणजे एक, एक दशक म्हणजे दहा, एक शतक म्हणजे शंभर आणि एक ह म्हणजे हजार. ह म्हणलं तरी हजार. म्हणजे आता पाच हजार म्हणतंय, मग हे पाच गुणिले एक हजार रिकामी चौकट आहे. त्यानंतर पाचशे द म्हणजे द म्हणजे दहा, दश द म्हणजे दशक, दशक म्हणजे दहा, पाचशे गुणिले दहा, मग हे पाच गुणिले हजार पाच हजार, हे दहा पाचा पन्नास आणि पुढचे पाचशेचे दोन शून्य म्हणजे दोन्हीकडे बी काय झालं पाच हजार आलं. मग या ठिकाणी काय येईल हो? या ठिकाणी बरोबरचं चिन्ह येईल. दोन्ही काय आहे? समान आहे, म्हणून काय येईल? बरोबरचं चिन्ह येईल. आलं का लक्षात? या ठिकाणी काय येईल? बरोबरचं चिन्ह येईल, समान आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न जाऊ, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पंच्याऐंशी शतक, एक रिकामी चौकट आहे, एकोणीस ह. तर पहा आता शतक म्हणजे काय आपण पाहिलंय शंभर, दशक म्हणजे काय माहिती आहे आपल्याला. आता पंच्याऐंशी शतक म्हणजे पंच्याऐंशी गुणिले शंभर, रिकामी चौकट, एकोणीस गुणिले हजार, हजार म्हणजे काय तीन शून्य एक हजार, म्हणजे पंच्याऐंशी गुणिले शंभर म्हणजे आठ हजार पाचशे. रिकामी चौकट आहे, इथे एकोणीस हजार झाले. मग आता या आठ हजार पाचशेपेक्षा एकोणीस हजार मोठे, इथं दुप्पटच आहे, दुपटीपेक्षा जास्त आहे. साडेआठ आठ हजार पाचशे म्हणजे साडेआठ हजार, साडेआठ हजाराची दुप्पट म्हणजे सतरा हजार होते. आलं का लक्षात?
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? सर्वात मोठी संख्या कोणती? नऊ हजार आठशे बावीस, नऊ हजार आठशे अठ्ठावीस, नऊ हजार आठशे एकतीस आणि आठ हजार नऊशे नव्वद. आता काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आपल्याला मोठी संख्या शोधायला सांगितले. तर डावीकडून पहिला अंक बघायचा, एकक दशक शतक हजार स्थानी आहे, हा नऊ, हा काय आहे हजार स्थानी नऊ आहे, इथं हजार स्थानी आठ आहे. मग आता ही लहान आहे, ही तर येणार नाही. आता राहिला प्रश्न ह्या तिन्हीपैकी. आता शतक स्थानी पहा, इथं आठ आहे, इथं आठ आहे, इथं आठ आहे. दशक स्थानी पहा, इथं दोन आहे, इथं बी दोन आहे, इथं तीन आहे. म्हणजे मोठी कोणती झाली? नऊ हजार आठशे एकतीसची मोठी झाली, नऊ हजार आठशे एकतीस ही संख्या मोठी झाली, नऊ हजार आठशे एकतीस. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. सात हजार तीनशे पंच्याऐंशी एक रिकामी चौकोन आहे आणि त्यानंतर पाच हजार तीनशे सत्याऐंशी. चौकटीत योग्य चिन्ह लिहा. पहा, सात हजार तीनशे पंच्याऐंशी आणि पाच हजार तीनशे सत्याऐंशी. आता दोघांपैकी मोठं कोणतं आहे?
प्रज्ञा आनंद मोरे, परतूर, जिल्हा जालना ग्रामीण, इयत्ता चौथी. बर, आता याच्यापैकी आपल्याला काय म्हणते, योग्य चिन्ह लिहा. इथं सात आहे, इथं पाच आहे. मग आता ही संख्या मोठी झाली ना, सात हजार तीनशे पंच्याऐंशी आहे. ही संख्या पाच हजार तीनशे सत्याऐंशी, म्हणजे पाच हजार तीनशे सत्याऐंशी पेक्षा सात हजार तीनशे पंच्याऐंशी मोठी आहे ही संख्या. आलं का लक्षात? त्या ठिकाणी आपण योग्य चिन्ह लिहिलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी मोठी संख्या कोणती? पहा, नऊ हजार आठशे वीस, नऊ हजार आठशे, नऊ हजार नऊशे दहा आणि नऊ हजार नऊशे नव्वद आणि नऊ हजार आठशे सत्तर. आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणते, मोठी संख्या शोधायची. हे नऊ आहे, हजार स्थानी नऊ आहे, इथंही नऊ आहे, इथं नऊ आहे, सगळ्या संख्येत नऊ आहे. त्याच्यानंतर शतकस्थानी पहा, हे दो आठ आठ, इथं नऊ आहे, इथं नऊ आहे, इथं आठ आहे. मग आता हे आठवाल्या येतील का? दोन्ही बी येणार नाहीत, हे तिन्ही बी येणार नाहीत. मग कोणत्या येतील? या नऊ हजार नऊशे दहा किंवा नऊ हजार नऊशे नव्वद. मग इथं शतकस्थानी समान आहे, दशकस्थानी एक आहे, नऊ आहे, म्हणजे नऊ हजार नऊशे नव्वद. नऊ हजार नऊशे नव्वद ही संख्या का आहे? मोठी संख्या आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती?
पहा, सात हजार आठशे दोन, सात हजार आठशे वीस, सात हजार सहाशे पन्नास आणि सात हजार पाचशे नव्वद याच्यापैकी आपल्याला काय करायचं आहे? लहान संख्या शोधायची. आता हजार स्थानी इथं सात आहे, इथं सात आहे, इथं सात आहे, इथं सात आहे. त्याच्यानंतर शतक स्थानी इथं आठ आहे, इथं आठ आहे, इथं सहा आहे आणि पाच आहे. मग इथंच आपल्याला सापडलं सात हजार पाचशे नव्वद ही संख्या का आहे? शतक स्थानी, हे सॉरी सर्वात लहान आहे. सात हजार पाचशे नव्याण्णव ही संख्या सर्वात लहान आहे. आलं का लक्षात? आता पुढची संख्या लिहा. मी इथं काही संख्या देतो ती मी लिहायचं. हे एकशे बारा आहे, हे काय आहे? एकशे बारा. त्याच्या पुढची संख्या लिहायची. अठ्ठ्याण्णवच्या पुढची संख्या काय येते? नव्याण्णव. तसं एकशे बाराच्या पुढची काय येते? एकशे तेरा. नऊशे अठ्ठावीसच्या पुढची काय येते? नऊशे एकोणतीस येते. नऊशे अठ्ठावीसच्या पुढची काय येते संख्या? नऊशे एकोणतीस येते. सातशे अठ्ठ्याण्णव पुढची संख्या कोणती असेल सातशे अठ्ठ्याण्णवच्या? तर पुढची आहे सातशे नव्याण्णव. आलं का लक्षात? सातशे नव्याण्णव पुढची संख्या असेल. कळतंय का? सोपा भाग आहे, तुम्हाला तिसरीला झालेला आहे. दोन हजार चारशे एकोणनव्वद बरोबर पुढची संख्या दोन हजार चारशे एकोणनव्वद. तर लक्षात घ्या, हे दोन हजार चारशे नव्याण्णव पर्यंत बरोबर आहे. चारशे एकोणनव्वद म्हणजे दोन हजार चारशे नव्वद, दोन हजार चारशे नव्वद. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. नऊ हजार आठशे शहात्तर प्रश्नार्थक चिन्ह नऊ हजार आठशे सत्तर यापैकी लहान मोठेपणा ठरवा. नऊ हजार आठशे सत्तरपेक्षा नऊ हजार आठशे पंच्याहत्तर ही संख्या मोठी आहे. कशी आहे ती संख्या? मोठी आहे. आलं का लक्षात? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. परत नंतरच्या तासिकेत भेटू आपण. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.